हे कविता गाऊन दाखवत आहे, म्हणून दाखवत नाही. याच्या पहिले चार ओळी. देशामध्ये खूप हाहाकार माजलेला आहे आणि सत्य साहित्यिक नाही लिहे तर कोण लिहे? साहित्यिक सत्य लिहिणार नाही तर कोण लिहि लिहिणार? साहित्यिक या कवींनी सत्य लिहायला पाहिजे, घाबरायला नाही पाहिजे. त्याच्या कवितेच्या पहिले मी माझे चार ओळी म्हणून दाखवत आहे. सत्याला झाकलं भयान वाकलं, सत्याला झाकलं भयान वाकलं, घाबरट कवी पण हवं नको. सडे तोड तू लिखाण करना, बिनतर्काचं पान तू तोडू नको. सत्याला झाकलं भयान वाकलं, हे चारच ओळी आहे, त्याच्यानंतर माझी कविता आहे. सत्याला झाकलं भयान वाकलं, घाबरट कवी पण हवं नको. सडे तोड तू लिखाण करना, बिनतर्काचं पान तू तोडू नको. उजेड वाटा डोहात नेऊन भारताचं नाक तू खुडू नको. उजेड वाटा डोहात नेऊन भारताचं नाक तू खुडू नको, भारताचं नाक तू खुडू नको. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वाघनखे. हाहाकार माजते तरी शब्द मुके, हाहाकार माजते तरी शब्द मुके, आपुल्या डोळ्यावरी कसे चढले धुके, आपुल्या डोळ्यावरी कसे चढले धुके. आपल्या भारतामध्ये खूप हाहाकार माजलेला आहे, तरी काही लोकांच्या डोळ्यावर धुकं चढलेलं आहे, धुकं. हाहाकार माजते तरी शब्द मुके, आपुल्या डोळ्यावरी कसे चढले धुके. सांगा कोणी छाटले यांचे वाघनखे, सांगा कोणी छाटले आपुले वाघनखे. आली डोळ्यावर झापड तू फाडून टाक, आली डोळ्यावर झापड तू फाडून टाक, बघ दुष्टांचा कावा करी जाळून खाक. त्या लांडग्यांचे शब्द किती रे फुके, त्या लांडग्यांचे शब्द किती रे फुके, आपल्या डोळ्यावरी कसे चढले.